काय तुम्हीच सांगा काय करायचं. प्राजक्ता, माईक दाखव. माईक कोणाकडे? Mike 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 mike. लोक येतात थोडेसे 5-10 मिनिट. हा.
अरे कोण मानता देणार नाही.
काय केलेलं आहे ना आपल्या याच्यात टाकून देतो आपल्या फोटोग्राफरच्या.
aituc
बातमी तयार करून देऊ एकदम रेडीमेड.
aituc.
हा.
मागण्या आमच्या मान्य करा, मागण्या आमच्या मान्य करा, मागण्या आमच्या मान्य करा. aituc, aituc, aituc. Maharashtra राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाचा, महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाचा. aituc, aituc, aituc.
ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेचं नाशिक जिल्हा परिषदेवर आंदोलन सुरू आहे.
महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाचा, महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाचा.
ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाचा aituc, aituc. Yewalkar समितीच्या शिफारसीनुसार अभय येवलकर समिती.
या घोषणामध्ये रूपांतर करावं लागेल. काय करायचं आता? थोडस सरकून घ्या आता. येऊन जाऊ द्या गाडी. अच्छा, एवढी एक जाऊ द्या फक्त, एवढी एक जाऊ द्या, थोडं सरकून घ्या. एवढी एक जाऊ द्या, जाऊ द्या. हा, आम्हाला जागा नाही, आम्ही काय करू? आम्ही तुमचेच कर्मचारी मध्ये बसतो. साहेबांना विचारा पाहिजे तर काय करणार आम्ही? जसं हे पण यांना, हे पण तुमचेच माणसं आहेत ना, आता काय करणार? तुमच्याशी नाही वाद आमचा. हाय ती काढून देऊ आता, याच्या पुढे निघणार नाही आता. त्यांना सांगून देऊ काय करायचं. ही शेवटची गाडी आता. एवढी एक जाऊ द्या. हा, सरकून घ्या थोडं, थोडं सरकून घ्या. आम्हाला तिकडे जागा द्या. हा, चल बाबा, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, चल. ग्रामपंचायत कर्मचारी संघटना aitucच्या नाशिक जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी यावलकर समितीच्या शिफारसी लागू करा, त्याचप्रमाणे घरभत्ता आणि त्याचप्रमाणे इतर थकीत वेतनाच्या बाबतचं हे आंदोलन या ठिकाणी सुरू आहे.
महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाचा. रद्द करा, रद्द करा.